सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की रमा आणि अक्षय आता गाडी चालवत असताना शशिकांत तिथे येतो आणि शशिकांत आणि अक्षयला भांडी धुत असल्याचे बघताच शशिकांतला मोठा राग येऊन शशिकांत रमाला म्हणतो की तू माझ्या मुलाला घेऊन इकडे असे खरकटी भांडी धुवायला लावतेस आणि म्हणतेस की माझ्या मुलाला तू व्यवस्थित सांभाळते म्हणून. शशिकांत म्हणतो की माझा मुलगा राजपुत्र आणि त्याला तू कुत्रं बनवलंस. शशिकांत म्हणतो की माझ्या वाघाच्या बछड्याला तू शेळी बनवलंस. तर अक्षय म्हणतो की तुम्ही इथे कशाला आलात? अक्षय म्हणतो की कोण बछडा? हा बछडा कधीच बाहेर पडलाय. तर आता शशिकांत म्हणतो की मुकादमाचं नाव तू धुळीला मिळवतोयस. तर अक्षय म्हणतो तुम्हीच मला घर दार प्रॉपर्टी सोडून जायचं म्हणालात आणि आता मी काहीतरी करतोय ना काम. तर लगेच एक माणूस तिथेच म्हणतो की ए अक्षय, 4 वडापाव दे ना. तर अक्षय म्हणतो हो हो देतोस. तर शशिकांत त्या माणसाला म्हणतो की ए तू कुणाला वडापाव द्यायचे बोलतोयस, हा कोण आहे तुला माहिती आहे का? आणि तू 4 वडापावमध्ये काय याला विकत घेतलंस का? शशिकांत म्हणतो की अरे तो एका मोठ्या फूड कंपनीचा मालक आहे, मालक. तर लगेच अक्षय म्हणतो कशाला बोलताय तुम्ही? तर शशिकांत म्हणतो की अरे 5 स्टार हॉटेल बरोबर तू इंटरनॅशनल क्लायंट बरोबर मीटिंग करणारा अक्षय आज हे काम करतोयस. शशिकांत म्हणतो की याला सक्सेस नाही तर फेल्युअर म्हणतात, कळलं का तुला? तर तो माणूस पुन्हा म्हणतो की ए दादा दे ना, मला उशीर होतोय. तर अक्षय म्हणतो हो. तर लगेच रागाने शशिकांत म्हणतो की ए त्याला साहेब म्हण. तर इकडे हात जोडतच अक्षय म्हणतो की बस झालं ना, गिरायकांना का छळताय तुम्ही आणि इथे का तमाशा करताय असा? शशिकांत म्हणतो की अरे या माणसांना पगार कोण फेकतोय, आपण फेकतोय आणि तू रस्त्यावर असा वडापाव विकतोयस, सी मला तुझी लाज वाटते. तर अक्षय म्हणतो बस झालं बस आता. तर अक्षय हात जोडत शशिकांतला म्हणतो की तुम्ही मी हात जोडतोय, घरी जा, इथे तमाशा करू नका. शशिकांत रमाला म्हणतो की तुझ्यामुळे माझ्या मुलाची वाट लागली आणि मला लाज वाटते. तर अक्षय म्हणतो मला नाही वाटत ना पण लाज. रागाने अक्षय शशिकांतकडे बघत म्हणतो की या गरमागरम वडापाव घ्या वडापाव. तर शशिकांतची तळपायाची आग मस्तकात गेलेली असते. इकडे आता माऊलीची बायको माऊलीवर ओरडत असते आणि म्हणते की कशाला त्यांना वडापावची गाडी चालवायला दिली, मी माझ्या मावस भावाला चालवायला दे म्हणत होते ना. तर माऊली म्हणतो की अगं हळू बोल. तर माऊली म्हणतात की अरे ती भली माणसं आहेत. तेवढ्यात तो माणूस तिथे माऊलीला म्हणतो की तुमच्या गाडीपाशी मोठा राडा चाललाय माऊली. तर ती माऊलीची बायको म्हणते की बघितलंस का, मी सांगत होते ना. तर आता इकडे अक्षय रमाला म्हणतो की रमा, तो शशिकांत मुकादम आणि त्याने ती पाळलेली छकुली गेली, आपण आता घाबरायचं नाही, आपण काम करत राहायचं. तर अक्षय आता वडापावचे सामान आणण्यासाठी गेलेला असताना पुन्हा शशिकांत तिथे येतो आणि रमासमोर उभे राहत म्हणतो की एक वडापाव दे. रमा ही बाजूलाच तोंड करते. तर शशिकांत म्हणतो काय झालं, घाबरलीस की काय? शशिकांत म्हणतो काय केलंस तू, माझ्या मुलाला रस्त्यावर आणलं आणि तुझ्या मनासारखं तू बनवलंस ना, काय केलं तू? असे मोठ्याने शशिकांत आता रमाला ओरडतो. शशिकांत म्हणतो तुला माहिती आहे का, लहानपणापासून माझ्या मुलाला पाणीपुरी 5 स्टार हॉटेलमधून यायची आणि त्याचे जे कपडे बनतात ना ते परदेशातून बनवून येतात, तुला माहिती आहे का? आणि तू माझ्या मुलाला काय बनवलंस?
तू माझ्या मुलाला अगदी शेळी बनवलं शेळी. तेवढ्यात एक माणूस पुन्हा येत वडापाव मागतो, तर शशिकांत बोट करत त्याला म्हणतो की ए झाऱ्याने मारीन, चल निघ. आणि तो माणूस तिथून निघून जातो. शशिकांत म्हणतो की आलिशान गाड्या फिरवणारा माझा मुलगा वडापावची गाडी फिरवतोय आज आणि तू त्याला भिकारी बनवलंस. तर लगेच शशिकांत त्या गाडीवरचे सर्व सामान आणि भांडी फेकून देऊ लागतो. तर रमा म्हणते की काय करताय तुम्ही? तर शशिकांत म्हणतो जे दे तेच करतोय मी, जे करायला हवं होतं. तर रमा आता हात जोडत म्हणते की प्लीज तुम्ही हे सर्व थांबवा. तर लगेचच रमा खाली वाकून आता भांडे उचलू लागते. तर लगेच शशिकांत म्हणतो तुझ्यासारखा मुलीचा तर जीवच घ्यायला पाहिजे. आणि लगेच आता शशिकांत रमाच्या हातावर पाय देऊ लागतो आणि तेवढ्यात अक्षय पळत पळत तिथे शशिकांतला दूर ढकलतो आणि रमाला आपल्या जवळ घेतो. तर आता शशिकांत पुन्हा अक्षय समोर येतो. त्यानंतर हात करत अक्षय आता शशिकांतला म्हणतो की तुझी काय लायकी आहे ना ते कालच कळलंय आम्हाला. अक्षय म्हणतो रात्री अपरात्री काय काळे धंदे करताय ना ते सर्व मला कळलंय, त्यापेक्षा आम्ही जे काम करतोय ना ते बरं. तर आता इकडे अक्षय हा रमाला समजावून खाली बसवतो. तेवढ्या शेजारच्या गाडीवरील स्टोव आता शशिकांत हा हातात घेऊन येतो आणि अक्षयच्या त्या सर्व वडापावच्या गाडीवरती रॉकेल फेकू लागतो. तेव्हा अक्षय आता शशिकांतला धरू लागतो, पण शशिकांत ऐकायला तयारच नसतो. लगेच शशिकांत सर्व गाडीवर राखेल ओतून लायटरने त्या गाडीला आग लावतो. तेव्हा अक्षय लगेच तोंडाला हात लावतो आणि रमा अक्षयला मोठा धक्का बसलेला असतो आणि माऊलीची ती गाडी आगीच्या लपेटात येऊन पूर्ण गाडी ही जळत असते आणि रमा अक्षय त्या गाडीकडे बघत असतात. रमा आता अक्षयला रडतच म्हणते की आपण काय करायचं आता तुम्ही सांगा. तर आता अक्षयच्या डोळ्यासमोर ती गाडी जळू लागते. रमा आता भर आगीतून त्या गाडीजवळ जाऊन त्या गाडीतील भांडे बाहेर काढू लागते. तर अक्षय रमाला धरत म्हणतो की रमा आत जाऊ नकोस. तर आता अख्खी गाडी जळून गेलेली असते आणि या शशिकांत म्हणतो की सगळं संपलंय आणि या अशा माणसासोबत असंच व्हायला पाहिजे. तर लगेच रागावून अक्षय म्हणतो की अरे निर्लज्ज माणसा. अक्षय म्हणतो की आतापर्यंत तू माझा बाप आहे म्हणून मी लाज राखली होती, पण आज तू माझ्या बायकोवर हात उचललास. लगेच पळत पुढे अक्षय आता शशिकांतची कॉलर पकडत म्हणतो की ही आग मी तोपर्यंत विझू देणार नाही जोपर्यंत मी तुमच्यातला अहंकार मारत नाही. अक्षय म्हणतो बघूया कुणात किती दम आहे, मुकादम विरुद्ध मुकादम. लगेच हसत मुकादम म्हणतो की मुकादम विरुद्ध मुकादम आणि अखेर बछड्या तू मुकादम हे नाव लावलंस. तर लगेच तेवढ्यात माऊली आणि त्याची बायको तिथे ती गाडी जाळाल्याचे बघतात आणि रडतच ती माऊलीची बायको म्हणते की अहो आमची राख रांगोळी केली आणि आमची गाडी जाळली या मेल्याने. ती बायको म्हणते की या नवरा बायकोंनी माझी गाडी जाळली आणि हिला ही बाई माझ्याकडे भांडे घासायला आली होती आणि त्याचा राग काढला का या बाईने. तर शशिकांत आता हसत असतो.
तर शशिकांत म्हणतो की यानेच गाडी जाळली आणि करा आता माझ्या मुलाकडून भरपाई, यांना असंच पाहिजे आणि चल रेवा, असे म्हणत शशिकांत तेथून जाऊ लागतो. तर अक्षयला मोठा धक्का बसलेला असतो. तर अक्षय म्हणतो की आता आम्ही आमच्याजवळ जे पैसे आहे तेवढे घ्या आणि आम्ही तुम्हाला या गाडीचे सर्व पैसे देऊन टाकू. तर ती माऊलीची बायको म्हणते की कुठून आणणार तुम्ही एवढे पैसे? तर लगेच माऊली त्याच्या बायकोला गप्प करतो आणि म्हणतो की माऊली, मला तुमच्यावर विश्वास आहे, पण मी तुम्हाला दुसरी गाडी माझी नाही देऊ शकत, नाही तर तुमचा बाप मला जाळायचा, असे म्हणत खाली मान घालून आता माऊली त्याच्या बायकोला घेऊन तेथून निघून गेलेला असतो. इकडे आता सीमा घरामध्ये एकटीच आता रमा अक्षयचा विचार करत असते. तर आई आजीने तुझा मुलगा मोठा धूर्त निघाला आणि घर सोडून गेल्याचे आता आई आजीने सांगितल्याचे सीमाला आठवत असते. तर आता शशिकांतने सांगितलेले असते की तुलासुद्धा जर मुकादम लाव नावायचं नसेल तर तू सुद्धा घर सोडून जा. हे सगळं आता सीमाला आठवतं. तर आता विचार करत असलेल्या सीमाकडे ताबडतोब आता दरवाजा उघडून पंकज तिथे येतो आणि म्हणतो की अहो, कुठे माझी रमा आणि का बऱ्याच दिवसापासून मी फोन करतोय पण ते फोन उचलत नाही. तेव्हा सीमा म्हणते की खरं तर रमा अक्षय इथे नाहीत, ते घर सोडून गेलेत, म्हणजे त्यांना घराच्या बाहेर काढण्यात आलंय. तेव्हा पंकजला मोठा धक्का बसतो. सीमा म्हणते की मी बाहेर गावी गेले होते. तर पंकज म्हणतो एवढं सगळं घडलं मग त्या रमाने घरी सांगायला नको होतं का, आम्ही नव्हतो का? इकडे आता शशिकांत मुकादमाने कशी गाडी जाळली आणि अक्षयने कॉलार पकडून शशिकांतला कसा आता दम भरवला हे सर्व रमाच्या डोळ्यासमोर येत असते. तर आता इकडे रमा आणि अक्षय घरी येतात. तर आता अक्षय रमाला म्हणतो की तू खाली बस, मी स्वयंपाक करतो सगळा. तर रमा आता अक्षयकडे बघत असते आणि रमा विचार करते की यांच्या वाट्याला माझ्यामुळे किती दुःख आले, पण मी यांची कधीच साथ सोडणार नाही आणि कायम मी यांची सावली बनून राहील. रमा विचार करत म्हणते की यांच्या वाट्याला माझ्यामुळे हे काय दिवस आले आणि काय अवस्था झाली माझ्यामुळे यांची. तर आता इकडे अक्षय हा भाजी तयार करत असतो आणि त्यानंतर आता अक्षय हा पोळ्या करू लागतो. अक्षयची ती अवस्था बघून आता रमाला खूप वाईट वाटत असते. तर आता अक्षय हा पोळी करतो आणि रमाकडे धरत म्हणतो की रमा, पोळी तुटली आणि गोल नाही झाली. तर रमा म्हणते की मला माहीत आहे तुम्ही का बोलता आणि कशासाठी बोलताय. आणि पटकन आता रमा अक्षयकडे येते. तर रमा पुन्हा पोळी करायला लागते. तर अक्षय म्हणतो तू का उठलीस, मी तुला सांगितलं ना बसायचं, तू बस. आणि रमा पुन्हा पोळी करू लागतो. त्यानंतर आता रमा आणि अक्षय दोघेही स्वयंपाक करून जेवू लागतात. तर रमा ही अक्षयकडे बघत म्हणते की तुम्ही काही काळजी करू नका, मी तुमच्या आयुष्यात पुन्हा आनंद घेऊन येईल आणि कायम मी तुमची सावली बनून राहील. तर आता ही रमा ही रस्त्याने घर सोडून जात असते आणि आता अक्षय रमा घर सोडून गेल्याचे कळताच आता अक्षय रस्त्याने प्रत्येक माणसाला विचारून दोन वेण्यावाली बाई कुठे दिसली का असे विचारून आता रमाला शोधत असतो आणि पुढे जात असतो. तर आता इकडे पंकज हा सीमाकडे घरी आलेला असताना शशिकांत तिथे येतो. तर पटकन पंकज हा बाजूला लपतो. तेव्हा शशिकांत हा सीमाला म्हणतो की मी काय विचारतो तुला, त्या रमाचं घरचं इथं कुणी आलंय का?
तर आता सीमाला आणि आनंदला मोठा धक्का बसलेला असतो आणि पंकज लपलेला असतो. इकडे आता अक्षय हा रमाला शोधत असताना लगेच भूषण हा आता अक्षयला फोन करतो आणि रमा घर सोडून गेल्याचे, रस्त्याने जात असल्याचे त्याने बघितल्याचे आता अक्षयला सांगतो. तर आता इकडे रस्त्याने जात असताना रमा तिच्या मंगळसूत्राला हात लावते आणि म्हणते की हे मंगळसूत्र म्हणजे माझं सर्वस्व आहे आणि जोपर्यंत मी आहे, माझ्यामध्ये जीव आहे, तोपर्यंत मी हे मंगळसूत्र कधीच माझ्यापासून दूर जाऊ देणार नाही. तर आता इकडे अक्षय हा रमाला शोधत असतो. तर आता रमा ही अक्षयसाठी कसे चांगले आनंदाचे दिवस घेऊन येईल आणि रमा आणि अक्षय पुन्हा कसे एकत्र येईल हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.